नमस्कार मंडळी, झी मराठीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक होती. अगदी अल्पावधीतच या मालिकेचा मोठा असा चाहता वर्ग निर्माण झाला. या मालिकेत तितिक्षा तावडे, ऐश्वर्या नारकर, अजिंक्य ननावरे यासारखे तगडी स्टारकास्ट पाहायला मिळाले. बारा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी या मालिकेचा पहिला भाग प्रदर्शित झाला आणि दोन वर्षानंतर म्हणजेच एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी या लोकप्रिय मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. आता या मालिकेतील प्रमुख अभिनेत्री तितिक्षा तावडे लवकरच नव्या रूपात प्रेक्षकांच्या भेटीला येते. तर तितिक्षा तावडे कुठल्या मालिका अथवा चित्रपटातून नव्हे तर एका शिक्षकाच्या भूमिकेतून भेटायला येते. तितिक्षा तावडेने नुकतंच योगा टीचरचं ट्रेनिंग पूर्ण केलं असून ती आता योगा टीचर झाली आहे. ती लवकरच योगा टीचिंग क्षेत्रात पदार्पण करत आहे. त्या संदर्भातील फोटोज तिने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. तर तिने शेअर केलेल्या फोटोंवरती कलाकारांसह तिचे चाहतेही तिचं अभिनंदन करताना दिसत आहेत. आपल्या चॅनलकडून सुद्धा तितिक्षा तावडे हिला मनपूर्वक शुभेच्छा.